बेचाळीस वर्षे आम्ही काम केलेलं आहे. आमचा मागील पगार, मागील फायनल प पंधरा टक्क्याचा फरक, बारा टक्क्याचा फरक.
मी कारखान्यावर मोळी टाकणार नाही सगळं कामगाराचं देणं दिल्याशिवाय. कामाला लागताना लागलोय औदुंबर पाटलाच्या काळात, पण रिटायर होताना कुणा काळात येईल, कोण चेअरमन होईल काय सांगता येतं का? आता तुम्ही उद्या दुसरा चेअरमन तुम्ही जर नसाल तर तुमच्या काळात रिटायर झालेली कामगार ती दुसरा नवीन आला चेअरमन म्हणणार आहे का अभिजित पाटला काळात तो रिटायर झाला, त्या त्यांना का पैसे मागितलाय? रिटायर आमचं सर्व थकीत देणं आणि आमचं रिटायर कामगाराचं देणं द्यावं, एवढीच आमची ना आग्रहाची नम्र विनंती आहे. नाहीतर मग जिवंत राहून तर काय करायचं? असं बी दवाखान्यात मरावंच लागायला लागलं औषधी बिना औषध गोळ्यामुळं.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी सध्या शिवाजीनगर साखर आयुक्तालय या ठिकाणी आहे आणि ज्या पंढरपूरचा पांडुरंग आहे ह्या श्री विठ्ठल कारखान्याचा जो काय अपहार या ठिकाणी झालेला आहे, कामगारांचा प्रश्न असेल तो मार्गी लावावा आणि जो काय प्रकरण झालेलं आहे हे आपण या ठिकाणी जाणार घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कशा अनुषंगानं तो एक दिवशी लाक्षणिक उपोषण केलेलं आहे?
आम्ही ए वन एंटरप्राइजेस पंढ पंढरपूर प्रोप्रायटर संतोष भालेराव द दोन हजार सहापासून कारखान्याला माल सप्लाय करतोय, परंतु आजपर्यंत विठ्ठलच्या इतिहासात इतकी नामुष्की बाब कधीच घडलेली नव्हती, ती आजच्या ह्या चेअरमनच्या काळात घडत आहे.
हां, जोम करा. हां, बर बर
आणि हे चेअरमन भूलभुलैया करून विठ्ठलची सत्ता काबीज केली, साडेतीन हजाराचा धपका म्हणून आमदारकी मिळवली आणि ह्या आमदार साडेतीन हजारच्या भावावर धपका म्हणून आलेले आमदार कारखान्यामध्ये इतका विठ् तुकाराम महाराजाचा अवतार म्हणून सगळीकडे वावरतात. आज त्यांचा बुरखा आपण फाडण्यासाठी इथं साखर आयुक्ताच्या गेटसमोर आम्ही एकत्रित जमलेलो आहे. साखर विठ्ठल कारखान्याला विठ्ठल कारखान्यानं साखर आयुक्तांना तीनशे स सत्तेचाळीस कोटीचं प्रपोजल सादर केलं होतं. साखर आयुक्तांनी तीनशे सत्तेचाळीस कोटीची शिफारस सा आपल्या गव्हर्नमेंटकडे केली आणि त्याच्या शिफारस पत्राच्या केवळ शिफारस पत्रामुळेच विठ्ठल कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये मिळाले आणि ते तीनशे सत्तेचाळीस को कोटी सदुसष्ट लाख रुपये ह्याच्यामध्ये व्यापारी पेमेंट म्हणून एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आणि कामगार पेमेंट म्हणून एक्केचाळीस कोटी पंचा सत्याऐंशी लाख रुपये आले होते. परंतु यातला एक रुपयाही कामगार आणि व्यापाऱ्यांना न देता ह्या पूर्णपणे सत्तेचाळीस तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट क रकमेवरती पूर्णपणे डल्ला मारलेला आहे. आणि आम्ही मनी लॉन्ड्रिंग केली, शासनाच्या पैशाचा अपराधापर केली म्हणून आम्ही ईडीकडे सुद्धा जाण्याच्या तयारीत आहोत.
ही बाब तुमच्या कधी निदर्शनास आली?
ज्यावेळेस आम्ही त्यांना वारंवार मागणी करत होतो की बाबा आमचं पेमेंट द्या, कामगार त्यांना मागणी करत होते आणि ज्यावेळेस साखर आयुक्तामधनं आम्ही ज्यावेळेस पत्र सगळी काढली की बाबा क कोणत्या कोणत्या हेडखाली पैसे आलेले आहेत, कोणतं साखर आम्ही कारखान्याचं लोन प्रपोजल का काढलं, त्याच्यानंतर साखर आयुक्तांचं शिफारस पत्र काढलं, शासन निर्णय काढले आणि शासन निर्णयामध्ये असं स्पष्ट उल्लेख आहे तीनशे सत्तेचाळीस कोटी आलेले आहे, ह्याचा विनियोग ज्या हेडखाली पैसे दिलेले आहेत त्या हेडसाठीच व्हावा. परंतु आणि कारखान्याच्या एम डीने प्रत्येक महिन्याला साखर आयुक्तांना विनियोग सादर करायचा असतोय. आज आठ महिने झाले पैसे येऊन अजून अद्याप त्यांनी विनियोग सादर केलेला नाही. साखर आयुक्तांना माझी कळकळीची विनंती आहे, आज आठ महिने झाले स कारखान्याचे चेअरमन असतील, एम डी असतील, विनियोग तुमच्याकडे सादर करत नसतील तर तुम्ही काय करताय? तुमच्याकडे काय अधिकार आहेत का नाही? त्यांच्यावर कारवाई का करत नाही? का त्यांना तुम्ही पाठीशी घालताय? असा आमचा त्यांना स्पष्ट सवाल आहे. आणि क त्यांनी क शासनाच्या पैशाची, जनतेच्या पैशाची अफरातफर केली म्हणून त्यांच्यावर विठ्ठल कारखान्याचे chairman Abhijit Dhananjay Patil, vice chairman, क सर्व संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक यांच्यावर फसवणुकीचा फौजदारी गुन्हा दाखल करावा ही माझी स्पष्ट मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की कारखान्यात त्यांनी शासनाची फसवणूक केली, त्यामुळे कारखान्यावर प्रशासकाची नेमणूक करावी, पूर्णपणे संचालक मंडळ बरखास्त करावं, विनियोगाचा दाखला आम्हाला वाउचर आणि बँक स्टेटमेंट सहित मिळावा अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
आणि हे जर तुमचं लाक्षणिक उपोषण एक दिवशी आहे, हे जर तुम्हाला आणून पडलं तर पुढे तुमची रणनीती काय असणार आहे?
हां, आज आम्ही त्यांना वारंवार मागणी केली, काल आम्ही पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन सुद्धा मागणी केली, परंतु चेअरमन इतके निर्भीड झालेले आहेत, त्यांना कुणाची भीती नाही. मला अशी शंका येते की नेमकं त्यांना कोण पाठीशी घालतंय हे पण मला साखर आयुक्तांनी खुलासा करावा अशी मी मा त्यांना मा तुमच्या माध्यमातून विनंती करत आहोत. आणि जर आज आमच्या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाची दखल नाही घेतली तर एक मे रोजी महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, माझे कामगार बांधव जे आहेत, व्यापारी आहेत, यांच्यासाठी आम्ही एक मे रोजी कारखान्यासमोर आम्ही आत्मदहनाचा इशारा दे देत आहोत आणि तो आत्मदहनाचा इशारा आम्ही सक्सेस करून दाखवणार. आम्ही मंत्रालयासमोर झेंडा फडकू देणार नाही त्या दिवशी, आम्ही आत्मदहन करणार जर आजचा आमचं लाक्षणिक उपोषणाची दखल जर घेतली नाही तर.
एक दिवशी धरणे आंदोलन केलेलं आहे. बाबा काय सांगाल, काय मागण्या होत्या सर तुम्ही?
आमचे मी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा कर्मचारी केशव चांगदेव शेळके. गेले आम्ही बेचाळीस वर्षे आम्ही काम केलेलं आहे. आमचा मागील पगार, मागील फायनल प पंधरा टक्क्याचा फरक, बारा टक्क्याचा फरक आणि एक बोनस ही ह्यांनी आम्हाला चेअरमन साहेबांनी सांगितलं होतं आश्वासन, बाबा शिस्तीला लागल्यावर देऊ म्हणून. शिस्तीला लागलं, पहिल्या वर्षी सहा लाख झालं, दुसऱ्या वर्षी अठरा लाख सात हजार झालं दोन वर्षाचं, तिसऱ्या वर्षी चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग होऊन आणि शासनाने दिलेले तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये येऊन त्यापैकी आमचे कर्मचाऱ्याचे एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये येऊन त्यांनी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये दिले, बाकी कुठलीही एक पैसा दिलेला नाही. इथं प्रमुख मागणी आमचं कर्मचाऱ्याचं सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची जी फायनल आहे ती फायनल आणि मागील देय रक्कम थकीत रक्कम पूर्ण द्याव्यात, एवढीच मागणी आम्हाला आहे.
प्रमुख मागणी तुमची काय असणार?
आम्ही असं न झाल्यास आम्ही एक तारखेला तुम्हाला तो
मंत्रालय
महाराष्ट्र दिन मंत्रालयात आम्ही आत्मदहन करू.
कारखान्याची निवडणूक लागली त्या काळात सांगत होतं पहिल्या मॅनेजमेंटनं चारशे कोटीचा बो बोजा कारखान्यावर केला आहे. त्याचा चारशे कोटीचा बोजा असून सुद्धा आणि कामगाराची देणी दिली नाहीत, सभासदाचं ऊसाचं बिल दिलं नाही आणि ट्रॅक्टरवर वाहन वाहतूकदारांचं बिल दिलं नाही. ही अफवा उठवून मी कारखान्यावर मोळी टाकणार नाही सगळं कामगाराचं देणं दिल्याशिवाय आणि कामगार सभासदाचं बिल दिल्याशिवाय, ट्रॅक्टरवाल्याचं पेमेंट दिल्याशिवाय, थोडंफार काय सभासदाचं दिलं आणि क ट्रॅक्टर मालकाला काय देतो घेतो म्हणून थोडं सांगितलं, पण आमच्या कामगाराचं काही दिलं नाही. आणि देत असतात तुम्ही कोणा काळात रिटायर? आम्ही साहेब कामाला लागताना लागलोय औदुंबर पाटलाच्या काळात, पण रिटायर होताना कुणा काळात येईल, कोण चेअरमन होईल काय सांगता येतं का? आता तुम्ही उद्या दुसरा चेअरमन तुम्ही जर नसाल तर तुमच्या काळात रिटायर झालेली कामगार ती दुसरा नवीन आला चेअरमन म्हणणार आहे का? अभिजित पाटला काळात तो रिटायर झाला, त्या त्यांना का पैसे मागितला? रिटायर होणार आहे कुणाला काळ सांगता येत नसतो. पण आता जे वय आहे आमचं साठ पासष्ट वर्षे, या वयात आम्हाला काय आवश्यकता असते? औषध पाण्याची, गोळ्याची आवश्यकता असते आणि तीच बरोबर या चेअरमन साहेबांनी लांबवलं आहे. तर आमच्या आमचं सर्व थकीत देणं आणि आमचं रिटायर कामगाराचं देणं द्यावं एवढीच आमची ना आग्रहाची नम्र विनंती आहे. नाहीतर मग जिवंत राहून तर काय करायचं? असं बी दवाखान्यात मरावंच लागायला लागलं औषध बिना औषध गोळ्यामुळं. नाही तर आम्ही एक तारखेला मुंबईला मंत्रालयासमोर आत्मदहन करणार आहे.
तर अशा पद्धतीनं खरं तर भावना उद्रेक आहे. जिथं काम केलं होतं त्या कामगारांना न्याय तर मिळालाच पाहिजे. अशा अर्थानं सगळे पंढरपूरचे जे आहेत सर्व भाविक म्हटलं तर काय वावगं ठरणार नाहीत, कारण प्रेमळ स्वभाव असणारे हे पंढरपूरचे सर्व नागरिक आहेत, तिथले कामगार आहेत, तिथला स्टाफ आहे, यांचा न्याय हक्कासाठी लढा चालू आहे. काय सांग?
श्री विठ्ठल साखर साखर कारखान्यात एकोणीसशे पंच्याऐंशीपासून दोन हजार चोवीस पतोर काम केलेलं आहे. म्हणजे ह्यांच्याच काळात मी रिटायर झालो. ह्या ह्या चेअरमन सगळ्या काळातच त्यांनी तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये एन सी डी सी बँकेकडून कर्ज आणलं. त्याला साखर आयुक्ताची शिफारस आहे आणि त्या त्यामध्ये आमचे एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आणलेले आहेत आमच्यासाठी. त्यातले एक कोटी पंच्याहत्तर लाख पेमेंट केले, उर्वरित त्यांनी पेमेंट केलेलं नाही. आणि दमदाटी म्हणजे मी वीस वर्ष निकाल लागू देत नाही, वीस वर्ष तुम्हाला पैसे देत नाही, जावा त्यांच्या दारात, त्यांना केस माघारी घ्यायला हवा.
हम्म.
केस केली त्यांच्या दारात जावा, अशी त्यांच्याकडून उत्तर येते भेटायला गेलेल्या कर्मचाऱ्याला.
तर खरं तर कामगारांचा लढा जो आहे तो रितसर आणि संवैधानिक मार्गाने कामगाराचा आहे. मग तो चेअरमन जरी बदलले असले तर कामगार त्याच कामगार, त्यामुळे न्याय सर्वांना अपेक्षित आहे. आणि खऱ्या अर्थानं साखर आयुक्त असेल किंवा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब असतील, हे काय नेमकं भूमिका घेतात, हे खरं तर आंदोलना ह्या कामगारांना न्याय मिळतोय का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. सध्या जो आहे तो कामगारांचा लढा या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलं जात आहे आणि सर्व जे कामगार आहेत ते मोठ्या संख्येने या गेटवरती असल्या रखरखत्या उन्हामध्ये सध्या हे कामगार या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाचे बसलेले आहेत. मी कॅमेरामन अकबर शेखसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.